पैठणमधील विद्यार्थ्यांना बिस्किटांमधून विषबाधा. पैठण तालुक्यातील केकत जळगाव येथील जिल्हा परिषदेच्या शाळेतील तब्बल 243 विद्यार्थ्यांना बिस्किटातून विषबाधा झाल्याची घटना शनिवारी सकाळी 10 वाजेच्या सुमारास घडली. छत्रपती संभाजीनगर पैठण तालुक्यातील केकत जळगाव येथील जिल्हा परिषदेच्या शाळेतील तब्बल 243 विद्यार्थ्यांना बिस्किटातून विषबाधा झाल्याची घटना शनिवारी सकाळी 10 वाजेच्या सुमारास घडली. पाचोडच्या ग्रामीण रुग्णालयात मुलांवर उपचार करण्यात आले असून, बहुतांश विद्यार्थ्यांना उपचारानंतर घरी सोडण्यात आल्याची माहिती जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अभय धानोरकर यांनी दिली. केकत जळगाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील पहिली ते सातवी वर्गातील विद्यार्थ्यांना शनिवारी सकाळी पोषण आहारात आच्छादन निघालेली खुली बिस्किटे देण्यात आली होती. ही बिस्किटे खाल्ल्यानंतर विद्यार्थ्यांना उलटी, मळमळ, चक्कर आदी आरोग्यविषयक त्रास जाणवत असल्याचे समोर आले. याची माहिती पालकांपर्यंत पोहोचल्यानंतर काही जणांनी तत्काळ शाळेत मिळेल त्या वाहनाने धाव घेतली. आपल्या पाल्यांना उपचारासाठी पैठण तालुक्यातील पाचोड येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. त्यांच्यावर वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर संदीप काळे, प्राथमिक आरोग्य केंद्र नांदरचे डॉक्टर संदीप रगडे आदींसह खाजगी डॉक्टर जबेर पटेल, विकास चावरे, डॉक्टर नरवडे यांनी उपचार सुरू केले. या घटनेची माहिती पाचोडचे सरपंच शिवराज भुमरे, पोलीस ठाण्याचे निरीक्षक शरदचंद्र रोडगे घटनास्थळी दाखल झाले.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र आज तक लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.